मला जाकीर सौदागरला पाडायचंय. तीच म्हणतंय मला एक द्या आणि दोन कोणाला बी द्या. ती म्हणजे नगराध्यक्षाची बी क्यू करा ना ती आणि खाली दिलेले नगरसेवकाची बी क्यू करा ना. मित्रांनो, मला एक बोलायचंय, खालचे नगरसेवक त्यांचे उमेदवार आहेत, ती फक्त एक मत मागा लागलेत, ह्याची खात्री करून घ्या. फक्त एक चार मधलं नेता फक्त एक मत मागतोय माझ्या मुलाला द्या आणि बाकीचे दोघाला वाऱ्यावर सोडा म्हणताय. असले लोक यांच्यापासून सावधान राहा मित्रांनो. दुसरा 3 नंबरचा कॅन्डिडेट ती बी तसंच म्हणताय मला एक द्या आणि बाकीचे कोणाला बी द्या. अरे मग उभा कशाला केलं तुम्ही? दोन्ही नगरसेवक उभा कशाला केले? प्रभागामध्ये 2 नगरसेवक आहेत, 4 मध्ये आणि 3 मध्ये. त्यांचे तर काहीच बघा ना, ती फक्त एक द्या म्हणतात. तिसरा विषय सांगतो मित्रांनो, नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट उभा केला, त्यांचे मोठे भाऊ बी तसंच म्हणतात मला एक द्या, बाकीचे काय बी करा.
बाकीचे काय,
अरे मग सगळे नगरसेवकचे कॅन्डिडेट आम्हाला बिनविरोध सोडायचे होते तुम्ही, आणि एकाच एक मधून नगराध्यक्षाची निवडणूक लढवायची होती. इतकं त्यांना घाबरा लागलेत मित्रांनो. ती घाबरायचं कारणच एक आहे की परांड्याची जनता माझ्या पाठीशी आहे म्हणून मित्रांनो ती घाबरा लागली. ते जाकीर सौदागरला घाबरना, त्यांना माहित आहे की सर्व 1 ते 10 प्रभाग डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांच्या नेतृत्वात उभा केलेला पॅनल आणि नगराध्यक्ष जाकीर सौदागर ही उभा केलेला, ही सगळेचे सगळे लोक परांड्याची जनता निवडून देणार आहे, यांना दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे हे म्हणतात आमची लाज ठेवा, आमच्या मुलाला तरी एक मत द्या. नगराध्यक्षाचं कॅन्डिडेट म्हणतंय आमची लाज ठेवा आणि 2 सोडा आणि एकच धरा. दोन्ही पर्व सगळ्या परांड्यात मला त्यांचे खालचे नगरसेवकचे उमेदवाराला सांगायचं आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून, सावध राहा यांच्यापासून, ही त्यांचा विचारच करा ना, तुमचा विचार करा ना. ती तुम्ही बी बघा आता ह्यांना काय करायचं. तर त्यांनी बी माहिती घेतली, ती बी काय म्हणतात, काय बी करा मला एकच द्या. अशी परिस्थिती झालेली आहे यांच्या परांडा शहरामध्ये मित्रांनो. त्याचं कारण एकच आहे की मतदार माझ्या पाठीशी आहे म्हणून यांनी घाबरून गेलेले आहेत. 4 नंबर प्रभागाचे नेते रात्र बी झोपाना आणि दिवसा बी झोपाना. काय करू आता, पोरग पडलं तर महाराष्ट्राचा नेता आहे मी. अरे पण एवढा ध्यानात ठेवा, तुम्हाला मी चॅलेंज करून सांगतो, मी 2 महिने आधी तुम्हाला बोललो होतो की जाकीर सौदागर माजी आमदाराच्या मुलाच्या विरोधात मुलाला उभा केल्याशिवाय राहणार नाही. मी उभा करून दावलाय, माझा एक बी मतदार नाही इथं. माझं एक बी मतदार नसताना मी उभा केलंय. याचं कारणच हे आहे की इथले लोकांनी मला म्हणले की तुम्ही तुमचा उमेदवार द्या, तुमच्या घरातला उमेदवार द्या, तुमच्या मुलाला उभा करा, तवर आमच्या प्रभागाचा विकास होणार नाही. म्हणून मी त्यांच्या बोलण्यावर इथली उमेदवारी दिलेली आहे मित्रांनो, एवढं ध्यानात ठेवा. दुसरा उमेदवार आमचा आहे गरीब घराण्याचा, माजी नगराध्यक्षाचा मुलगा जी उभारलेला आहे त्याच्या विरोधात गरीब घराण्याचा मदन दीक्षित म्हणून दिलेला आहे मित्रांनो. ती सुद्धा त्याला आई वडील कुणी नाही मित्रांनो, एवढं ध्यानात ठेवा. आणि त्याला मला खात्री आहे तुम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. दुसरा एक कॅन्डिडेट आहे आमचा गुलनाज शब्बीर का पठाण, नौके उमेदवार आहेत आणि लोकात मिसळून राहणारे उमेदवार आहेत. यांच्या घरी तर जायची बी चोरी आहे. यांच्या घरी जायचं म्हणलं 12 वाजले तुम्हाला अडचण आली तर तुम्ही फोन लावू शकता का? आणि आम्ही दिलेले उमेदवाराला तुम्ही दार खटखटून म्हणत्याल ये बाहेर आम्ही आलो. हे असे उमेदवार आम्ही तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो. विचार करा, येणाऱ्या 2 तारखेला मला विश्वास आहे की बाणाचं बटन दाबून यांचा डिपॉझिट सुद्धा ठेवणार नाही आणि भरपूर मताने निवडून देणार आहेत मित्रांनो. राहिला विषय माझे नगराध्यक्ष उमेदवाराचा, सगळ्यालाच माहित आहे, ज्याला बोलता येत आहे लहान लेकरू त्याला माहित आहे. रस्त्याने मी गाडीवर जात असताना ती म्हणतात तो जाकीर सौदागर चालले. इतकं मी नाव कमवलं, मी घरातला गरीब माणूस आहे, मी एक व्यापाऱ्याचा मुलगा आहे, पण सगळ्यात मोठं काय कमवलं असेल तर लहान लेकरापासून तर वयस्कर माणसापर्यंत फक्त नाव कमवलेलं आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या 2 तारखेला आपल्या 4 आणि 3 नंबर प्रभागात विकास कसा असतो ही करून घ्यायचा असेल तर मला खात्री आहे की तुम्ही 2 मधले 2 उमेदवार, ते 4 मधले 2 आणि 3 मधले 2 आणि वरी नगराध्यक्षाचा उमेदवार भरपूर मताने निवडून देतील एवढा मला विश्वास आहे. आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.